नमस्कार. आता आपण मार्च महिन्याचं भविष्य बघणार आहोत. मार्च महिन्यामध्ये शनी रवी एकत्र योग आहे, पण शुक्र उच्चीचा आहे. त्यामुळे ह्या महिन्यात मेष राशीच्या लोकांनाही चांगलं उत्पन्न मिळणार आहे आणि उत्पन्न चांगले मिळाल्यामुळे तुमचे खर्च पण मोठे होणार आहे, कारण उत्पन्नात वाढ झाल्यामुळे मौल्यवान गोष्टीवर, प्रेशस गोष्टीवर तुमचा खर्च होतो. तुमचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग हे वाढणार आहे. मोठ्या प्रमाणात खर्च होणार आहे, एवढं मात्र करा. त्याच्यासाठी प्लॅनिंग तुम्ही करून ठेवा, म्हणजे मनासारखे आणि व्यवस्थित खर्च तुमचे होऊ शकतील. इन्कम सोर्स वाढणार आहे. एकापेक्षा अनेक गोष्टीतनं तुम्हाला इन्कम मिळू शकतो. गुरु धनस्थानातच आहे, त्यामुळे तुमच्या नोकरीमध्ये काही प्रश्न होते ते सुटायला लागणार आहे. बॉस बरोबरचे काही संबंध होते निगेटिव्ह जर असतील तर त्याची पॉझिटिव्हिटीमध्ये कन्वर्ट होणार आहे. त्याच्यानंतर तुमचं नोकरीतलं जर उत्पन्न असेल तर तेही तुमचं वाढणार आहे. अशा प्रकारे तुमचं उत्पन्नात वाढ होणार आहे आणि खर्चही तुमचे वाढणार आहे. शिवाय स्वतःच्या प्रयत्नांमध्ये पण वाढ होत राहणार आहे. तुम्ही सातत्याने प्रयत्न करत राहणार आहे, त्या प्रयत्नामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. म्हणजे प्रयत्न वेगवेगळ्या लेव्हलवर तुम्ही करणार आहात, त्यामुळे वेगवेगळ्या लेव्हलवर तुम्हाला यश हे मिळणार आहे. त्यामुळे या महिन्यातली पत्रिका मेष लग्नाच्या लोकांना अतिशय हे ग्रहमान उत्तम जाणार आहे. सगळ्या गोष्टी मनाप्रमाणे होण्या होण्या व्हायला लागणार आहे. त्याच्यानंतर मात्र कसं आहे की चौदा तारखेनंतर रवी व्ययस्थानात जाणार, म्हणजे तिथे सरकारी जर कामं आहेत ती फार दक्षतेने करावी लागणार आहेत, कारण तिथे राहू पण आहे. त्यामुळे जी सरकारी कामं आहेत ती नियम अटी असे हे पूर्ण करून तुम्ही करा, अन्यथा त्याच्यात काही त्रुटी राहण्याची शक्यता आहे. फक्त ते नीट बघा आणि कामं करा, निश्चितच तुमची कामं होतील. पण तुम्ही चौदा तारखेच्या आत जर सगळी सरकारी कामं करून घेतली महत्वाची, तर ती निश्चितपणे तुमची उत्तम होतील.